कमी मनुष्यबळात अतिरिक्त जबाबदारी खांद्यावर घेऊन जिल्हा परिषद प्रशासनाचे कामकाज गतिमान करण्याचा प्रयत्न सर्व कर्मचारी करीत आहेत. तीन ते चार वर्षांपासून अशी स्थिती असून त्या कर्मचाऱ्यांचा ताण कमी व्हावा, क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रमामधून तणावमुक्त करण्याचा यशस्वी प्रयत्न सीईओ मनीषा आवाळे यांनी केला. यावेळी सर्वच कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला. सोलापूर जिल्हा परिषदेवरील प्रशासक नियुक्तीला मार्च दोन हजार चोवीस रोजी दोन वर्षे पूर्ण होतील. प्रशासक राजमध्ये कर्मचाऱ्यांवरील कामाचा ताण वाढला असून लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुन्हा त्यांच्यावरील जबाबदारी वाढणार आहे. जिल्हा परिषदेतील ग्रामपंचायत, कृषी, शिक्षण, समाज कल्याण, आरोग्य, बांधकाम अशा विभागांमध्ये अंदाजे पस्तीस टक्के मनुष्यबळ कमी आहे. पदे रिक्त होऊनही अद्याप भरती झालेली नाही. त्यामुळे कर्मचाऱ्यांना कमी मनुष्यबळात अधिक काम करावे लागत असल्याची वस्तुस्थिती आहे. सीईओंनी कर्मचाऱ्यांना कामकाजात सुधारणा व्हावी म्हणून प्रशिक्षण देखील दिले. लिपिक वर्गीय कर्मचाऱ्यांच्या परीक्षेला प्राधान्य न देता त्यांनी कर्मचाऱ्यांच्या तणावमुक्तीला या निमित्ताने प्राधान्य दिल्याने सर्वांनी सीईओ आवाळे यांच्यासह सर्वच वरिष्ठ अधिकाऱ्यांचे विशेष आभार मानले आहेत. क्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमाचे विशेष नियोजन सामान्य प्रशासनाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांनी अचूक पद्धतीने केल्याचेही यावेळी पाहायला मिळाले. महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी युनियनचे सरचिटणीस विवेक लिंगराज यांच्यासह सर्वच पदाधिकाऱ्यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांचे आभार मानले आहेत.